कणकवलीमध्ये काही वेळातच खासदार नारायण राणे हे दाखल होतील आणि त्याच अनुषंगाने जर बघितलं तर कणकवलीमध्ये आता या मैदानामध्ये आता कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत सावंतवाडीत खासदार नारायण राणे, नितेश राणे पालकमंत्री असेच कुडाळ चांदवडचे आमदार निलेश राणे दाखल झाले आहेत आणि त्यांचा शेकडो गाड्यांचा ताफा हा कणकवलीच्या दिशेने रवाना झालेला आहे. एकंदरीत आपण बघतोय या ठिकाणी जी सभा घेण्यात येत आहे, एकच नारा, नारायण राणे स्वागत कोकणच्या भाग्यविधात्याचे, स्वागत कोकणच्या जननायकाचे, अशा प्रकारचे बॅनर आहेत ते एकंदरीत या कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयासमोरच्या पटांगणामध्ये झळकत आहेत. काही जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असेल किंवा आजूबाजूच्या गावातील असतील ते कार्यकर्ते आहेत, त्या सध्या जमायला सुरुवात झाली आहे. लावून आज एक सभा होत आहे, काय सांगाल सभेबद्दल?
नमस्कार, मी निशा भास्कर गुरव, माजी सरपंच शेरपे. आम्ही इथे राणे साहेबांचे कार्यकर्ते म्हणून म्हणजे आलो आहे. राणे साहेबांमुळे जो जिल्ह्याचा विकास झाला आहे, म्हणजे अगदी पर्यटन सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा पर्यटन जिल्हा हा देशामध्ये जो ओळखला जाऊ लागला तो राणे साहेबांमुळे. आम्ही कुठेही गेलो सिंधुदुर्गात, अगदी म्हणजे अगदी ऑल महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी स नाव सांगताना कणकवली म्हणून आमचं सांगितलं की राणेसाहेब काय म्हणून विचारलं जातं, तीच आमची ओळख आणि तीच आमच्या राणेसाहेब ह्याच आमचा पक्ष, हीच आमची ओळख आहे. आणि यापुढे आम्ही राणेसाहेब म्हणूनच आम्ही कुठेही असलो तरी राणेसाहेब म्हणूनच आमची ओळख असणार आहे.
नेमका एकत्र येण्याचा आणि हे शक्ती प्रदर्शन करण्याचा उद्देश काय असेल?
असं काय नाही, आम्हाला आम्ही राणेसाहेबांचे जे कार्यकर्ते आहोत, राणेसाहेबांची ताकद जिल्ह्यामध्ये काय आहे ती आम्हाला दाखवायची आहे आणि त्याच्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र आलो आहे.
काय सांगाल मॅडम?
माझं नाव उज्ज्वला वीरेंद्र चिके, तालुका प्रमुख बोलते. मी नव्वद सालपासून राणे साहेबांबरोबर आम्ही आहोत. आम्हाला कधी आम्ही कुठे जरी गेलो तर आम्ही कुठे घाबरत नाही. आम्ही मी साहेबांबरोबर तीनदा अटक होते. माझा कधी मला माझे मिस्टर कधी बोललेही नाही तू अटक राहिली तर मी खंबीरपणे आज गेले की मी सुटणार नक्की. आम्ही राणे साहेबांचा कुटुंब म्हणजे मी त्यातले कुटुंबाचा एक भाग आहे असं समजून मी गेले. माझ्या मिस्टर म्हणतात तुम्ही काय घाबरायचं नाही, कारण राणे साहेबांचं एवढं कर्तृत्व आहे या जिल्ह्यात. आम्ही आता आम्ही लगेच माझ्या महिला मी बाहेर पडवल्या त्यांच्या हिमतीवर. जरी काय झालं तरी राणे समर्थ आम्हाला कधी मागे राहू देणार नाही. त्यांच्यावर आम्ही कायम कार्यरत असणार. आमचे पालकमंत्री नितेश राणे सुद्धा त्यांच्या मी जोर आम्ही उडी मारतोय कुठे आम्ही गेलो तरी मी कायम त्यांच्यावर आम्ही कायम राहणार. जसे जे राहतील ते त्यांच्यावर आम्ही गेलो, त्यांच्यावर ते बाहेर पडले तेव्हा बाहेर पडलो आम्ही. त्यांच्यावर आम्ही कायम राहणार आणि राणे साहेबांचं आम्ही कायम आम्ही नाव राखणार, हे आमचं उद्दिष्ट आहे.
मागच्या निवडणुकीत फटका बसलेला होता, त्यामुळे कुठेतरी परत एकत्र येतात, काय सांगाल त्याबद्दल?
हां, ते फटका बसला म्हणजे थोडा आमचा गैरसमज झाला. माझा गैरसमज मला माझी चूक समजली, माझी चूक की माझं मी कुटुंब सोडून कुठेतरी बाहेर आले मला वाटलं. मग परत राणे साहेबांच्या मी कुटुंबाला जोडले गेले आणि आता मी कायम त्याच्यावर राहणार त्या कुटुंबाबरोबर.
काय सांगाल, आज तुम्ही या सभेसाठी इथे आलात, काय सांगाल?
नमस्कार, मी हर्षदा वाळके, ग्रामीण मंडळ भाजपा महिला तालुकाध्यक्ष म्हणून मी काम करते.
अ, माजी पंचायत समिती अ, सदस्य आहे. अ, आज या ठिकाणी अ, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की राणे साहेबांचं इथे आगमन होत आहे आणि राणे साहेबांच्या समर्थकांनी आणि त्यांच्या अ, सर्वच अ, सहकाऱ्यांनी या ठिकाणी एक त्यांचं जोरात स्वागत करायचं ठरवलेलं आहे. आज एक मोठी रॅली या ठिकाणी अ, बांद्यापासून पत्रादेवी बॉर्डरपासून इथपर्यंत निघालेली आहे आणि सगळेजण जल्लोषात आहेत, उत्साहात आहेत आणि सगळ्यांना दाखवायचं आहे की राणे साहेबच इथे आहेत, पूर्वी पण होते, आता पण आहेत आणि कायम तेच राहणार आहे, त्यांची ताकद राहणार आहे. त्यांची एक ताकद दाखवून देण्यासाठी एक म्हणजे आम्ही इथे आलेलो आहोत. आणि दुसरं म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये जो नुकसान झालं अ, कणकवलीमध्ये, ते चित्र आपल्या जिल्ह्यात दिसू नये आणि जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा सगळ्या सर्व पक्ष जे आपले युती शासन आहे त्या युती सरकारले सगळे पक्ष एकत्र येऊन चांगल्या पद्धतीने आपला युती सरकारचा झेंडा जिल्हा परिषदेवरती रोवावा या उद्देशाने आम्ही सगळं एकत्र आलेलो आहोत आणि कायम आता अशाच पद्धतीने एकत्र राहणार आहोत. धन्यवाद.
संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे राणे समर्थक आहेत, राणे समर्थक म्हणून सगळे कार्यकर्ते एकत्र येणार आहेत. इथे कुठलाही पक्षाचा विषय नसेल. आज जर बघितलं एकंदरीत तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख म्हणजे राणे साहेब आहेत आणि हे प्रकर्षाने पुन्हा एकदा लोकांना त्याची जाणीव करून देण्यासाठी माझ्या मते हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. राणेंचे विचार नक्कीच ऐकावेत, कारण कोकणच्या विकासाची तळमळ ही राणे साहेबांमध्ये निश्चितच आहे. आणि मला एक मी दुःख व्यक्त करेन की लोकांना हे वारंवार त्याची जाणीव करून द्यावी लागते, कारण राणे साहेब आल्यानंतरच खरी खरोखर कोकणची ओळख निर्माण झालेली आहे आणि हे मान्यच करावं लागेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
कुठून आलात, नाव काय आपलं?
मी नांदगाव सरपंच नांदगाववरून आलेलो आहे आणि माझ्या इतर सम समस्त कार्यकर्त्यांसमोर मी इथे या राणे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आलेलो आहे.
पंचक्रोशी नांदगाव पंचक्रोशीतून आलो. आज आम्ही जे इथे आलेलो आहोत, पहिल्या प्रथम ना खास आपले खासदार नारायणराव राणे यांचा आवाज ऐकण्यासाठी पहिले आलेलो आहोत. कारण त्यांनी जे एक्याण्णवपासून जे कार्य इकडे केलेलं आहे जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याचा काय विकास केला का असे ज जे पूर्ण जिल्ह्याला माहीत आहे, त्याचा आवाज ऐकणार, त्यांचं पुढचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत आणि त्यांना इथून आमून आम्ही शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहोत.
पण आज बॅनर लिहिला आहे एकच नारा नारायण राणे असं नाव आहे, काय त्याचा अर्थ?
अर्थ अर्थ नाही, फक्त त्यांचं हे ते पुढे काय आता असेल तर ते आता त्यांच्या तोंडून काय ते आम्ही ऐकायला आलो आहोत ना, तेच मी बोलतो आहोत. आम्ही आमच्या तोंडाने कसं काय बोलणार, पुढचं मार्गदर्शन तेच आम्हाला करणार ना, काय करायचं असेल तर. फक्त त्यांना दीर्घ आयुष्य लावो, ज्यांनी सेवा जिल्ह्याची केली तशीच पुढे ते करूच राहू दे, ही आम्ही परमे ईश्वर चरणी प्रार्थना करतो. बस.
राणे साहेबांची मीटिंग आहे, काय त्यांचे विचार ऐकण्यासाठी आलो आहे. काय
काय सांगाल तुम्ही, कशासाठी आलाय ते?
आम्ही आज दादांच्या सभेसाठी आलेलो आहे. आज दादांची सभा ही एकच सभा असणार. ही दादांची ताकद ही आज आम्हाला कणकवलीला दाखवायची आहे, त्याच्यासाठी आज आम्ही हे सगळे कार्यकर्ते जमा झालेले आहोत. दादांची ताकद दाखवायची आहे, त्यासाठी आलेलो आहे.
दादांची ताकद नितेश राणे आहेत, निलेश राणे हे देखील त्याच्या सोबत आहेत.
ते ते दोघं सोबत आहेत आणि दादा आहेत, या तिघांच्या मिळून हे आज हे शक्ती प्रदर्शन दाखवायचं आहे आम्हाला या कणकवलीमध्ये सगळ्यांना.
कोणाला नेमकं?
विरोधकांना विरोधकांना हे आज ते वाटत होतं ना त्यांना की अ, दादा काय करू शकत नाही, हा दादांचा दाखवायचा आहे त्यांनासाठी आज ही सभा दा- आज आज जे दा- दा- हो होऊ शकली आहे.
कुठून आलात, नाव काय आपलं?
पियाळी रवींद्र घाडीगावकर, बाला बाबू घाडी म्हणतात. मी अ, अ, तालुका सर सरचिटणीस आहे भाजपचा, दादांचा समर्थक,
कट्टर राणे समर्थक.
राणे समर्थक.
मोठ्या संख्येने बॅनरबाजी देखील झाली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
बॅनरबाजी तर होणारच, दादांचं नाव आहे इथे, तर बॅनरबाजी व्हायलाच पाहिजे. आज दादांचं नाव आहे तिथे, बाकी कोणाचं इथे चालणारच नाही दादांशिवाय.
स्टेजवर देखील मोठा जो बॅनर आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. एकच नारा, नारायण राणे स्वागत कोकणच्या भाग्यविधात्याचे असं देखील लिहिलं आहे. मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, कारण वाहतुकीची कोंडी होऊ नये, सुरळीत वाहतूक सुरळीत राहावी यासाठी हे नियोजन आहे. कारण शेकडो गाड्यांचा ताफा सावंतवाडीवरून निघालेला आहे आणि आता काही वेळातच इथे येईल अशा पद्धतीचं नियोजन आहे. मधील जे प-, पदाधिकारी आहेत ते देखील आता रा-, खासदार राणे यांची भेट घेत आहेत, ते स्वागत करत आहेत, मोठी जल्लोषी स्वागत होत आहे. नेमकं या स्वागतामागे राणे काय बोलणार हे देखील पाहावं लागणार आहे. खासदार नारायण राणे आता नगरपंचायत महानगरपालिका निवडणूक झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या सिंधुदुर्गात येत आहेत. त्यांचं जल्लोषी स्वागत कार्यकर्ते करत आहेत. शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबत आता गाड्यांचा ताफा येत आहे. हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत ही सभा देखील येथे होणार आहे आणि राणे समर्थक येथे जे मोठ्या संख्येने दाखल झालेले आपल्या इथे पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.